आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
या राकेश मारिया वकिलाचा, राकेश गुप्ता वकिलाचा. भूषण गवई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भूषण गवई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भूषण गवई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबा.
सरन्यायाधीश गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या राकेश किशोर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, परांडा येथे आरपीआयची मागणी. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्यावर हल्ला करणारा व्यक्ती वकील राकेश किशोर तिवारी याला तात्काळ अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी परांडा येथे आरपीआयच्या वतीने आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी संजय कुमार बनसोडे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राकेश किशोरवर कडक कारवाई करण्याबाबत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष दादासाहेब सरवदे, IT sale जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, माजी तालुका अध्यक्ष फकीरा सुरवसे, बाबा गायकवाड, जयराम साळवे, उत्तम ओहाळ, सजीवन भोसले, दीपक ठोसर, भास्कर ओहाळ, लालासाहेब भालेराव, रामा ओहाळ, धनाजी यशवंत, लक्ष्मण सरवदे आदीसह महिला, पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय डॉक्टर भूषण गवई साहेब, जे की या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत भारतीय संविधानाच्या माध्यमातून बौद्ध समाजाचे, दलित समाजाचे, सुप्रीम कोर्टाचे जज, जे संसद सुद्धा त्या जजच्या समोर झुकते, जे लोकशाहीचे जे पंतप्रधान, गृहमंत्री, जे राष्ट्रपती असतील ते सुद्धा त्या संसदेसमोर, बाबासाहेबांच्या घटनेसमोर झुकत आहेत. अशा सुप्रीम कोर्टाच्या जजला एक मनुवादी मातेफेरू वकील किशोर, काय नाव त्याचं? राकेश किशोर नावाच्या माथेफिरू मनुवादी वकिलाने सुप्रीम कोर्टाच्या जजवर एक बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तर हा सुप्रीम कोर्टाच्या जजवरती बूट फेकला नसून त्यांनी या भारतीय लोकशाहीवर बूट फेकलेला आहे आणि या देशाचा त्यांनी पूर्णपणे अपमान केलेला आहे. तर अशा लोकाला देशामध्ये राहायचा कुठल्या पद्धतीचा अधिकार नाही, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही परंडा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या ठिकाणी परंडा तालुक्यातील सर्व रिपब्लिकन बहुजन जनता आज तहसीलदार साहेब यांना आम्ही न्याय मागत आहोत. त्या वकिलाला लवकरात लवकर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याचं भारतीय नागरिकत्व त्याचा रद्द करण्यात यावं आणि त्याला फाशीची सजा देण्यात यावी, अशा आशयात आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन करतोय. तर तहसीलदार साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ह्याचा फॉलोअप घ्यावा. शासन दरबारी मंत्रालयात पाठवून गृह मंत्रालयाचा अहवाल मागून की त्यांना सांगावा की बाबा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारत देशात पेटून उठलेला आहे. त्या दलित समाजाच्या जजवर जर एवढा मोठा जर अन्याय अत्याचार जर होत असेल तर सर्वसामान्य आमच्या खेड्यापाड्यातल्या माता भगिनीचं काय? यांना सुरक्षा कोण देणार आहे? कारण जजची जर कदर करत नाही तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून अशा मातेपेरू सहित नावावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याचं भारतीय नागरिकत्व त्याचं रद्द करावं आणि त्याला फाशीची सजा देण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. म्हणून तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देतो, त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला दोन शब्द चांगल्या पद्धतीने सांगावा.